सामाजिक प्रश्नासाठी पहा Awaj Lokashahicha.
भीमा सहकारी साखर कारखान्याच्या सेवानिवृत्त कामगारांचा चक्री उपोषणाचा एकावन्नावा दिवस आहे. ह्या एकावन्नाव्या दिवसामध्ये ह्या कारखान्याचे चेअरमन राहुल कुल, प्रशासनाचं जर म्हटलं तर तहसीलदार, कलेक्टर, त्याच्यानंतर ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री, साखर आयुक्त, कामगार आयुक्त ह्या मंडळींनी आमची काहीही दखल घेतली नाही. योगायोगानं पोलीस डिपार्टमेंट या ठिकाणी रोज येत आहे, परंतु साखर आयुक्तांचे प्रतिनिधी आले ते रविवारी आले आणि तेही आले तर ते एक लेखापरीक्षक ऑडिटर म्हणून होते, त्यांना ऐनवेळेस पाठवलं, कारण मीडियाच्या माध्यमातून त्यांच्यावर फार मोठ्या प्रमाणावर टीका केली गेली आणि त्यांची जबाबदारी त्यांनी पार न पाडल्यामुळं ते रविवारचे येऊन गेले. राहिला दुसरा भाग, assistant commissioner of labour Attar madam, त्याही येऊन गेल्या. त्या ठिकाणी मी आदल्या दिवशी तीन चार तास त्यांच्याकडे बसल्यामुळं त्यांनाही लाज वाटली म्हणून त्या येऊन गेल्या. परंतु ह्या शासकीय प्रतिनिधींनी कुठल्याही परिस्थितीत आम्हाला न्याय देण्याचं काम केलेलं नाही. आज परिस्थिती अशी झाली की या एकावन्न दिवसामध्ये आमचे चार कामगार मृत्युमुखी पडले. आम्ही त्यांना या ठिकाणी श्रद्धांजलीसुद्धा वाहिली, परंतु त्या मृत कामगारांचं दुःख हलकं करण्यासाठी प्रशासन, ह्या कारखान्याचे चेअरमन राहुल कुल किंवा त्यांच्या सहकाऱ्यांनी कुणीही काहीही केलं नाही. आणि आज जर पाहिलं तर परवा दिवशी आमचे गोरख तुकाराम काळखैरे मृत्युमुखी पडले. त्या मृत्युमुखी पडल्यानंतर त्यांच्या घरी आम्ही गेलो तर आज त्यांची परिस्थिती चहासुद्धा पाजण्याची नाही, इतकी हलाखीची परिस्थिती. आणि गोरखचे नऊ ते दहा लाख रुपये या ठिकाणी ह्या व्यवस्थापकाकडे आहे. आणि म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा विचार जर केला तर आमच्या आजही म्हणत होतो, आम्ही गेले वर्षभर आम्ही म्हणतोय की हा कारखाना निरांनी घेतलेला नसून हा कारखाना राहुल कुल यांनीच घेतलेला आहे. आणि म्हणून ह्या दिशाभूल करणाऱ्या माणसाचा मी ह्या कामगारांच्या वतीने जाहीर प्रथमतः निषेध व्यक्त करतो. त्याचं कारण असं आहे की ह्या माणसाला कुठल्याही प्रकारचं सुख दुःख काहीही कामगारांचं नाही, त्यांना वेळ प्रसंगी ह्या तालुक्याच्या गोरगरिबांचं सुद्धा दुःख नाही. आणि आज ते जरी लाखाच्या आणि कोटीच्या गप्पा मारत असतील तरी आज जो त्यांनी खर्च केलेला आहे निवडणुकीवर विधानसभेला हा माझ्या माहितीप्रमाणे प्रत्यक्षात मानला मी शंभर कोटी खर्च करणार आहे, परंतु रात्रीचा जर सगळा पैशाचा पाऊस पाडला आणि पैसे कशा पद्धतीने वाटले तर माझं स्वतःचं मत आहे की ह्या तालुक्यामध्ये त्यांनी अनितीने कमवलेले दोनशे रुपये दोनशे कोटी रुपयांचा चुराडा केलेला आहे. आणि हे सगळं करूनही आजही मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की हा गृहस्थ आजही पंचवीस हजार मतांनी पडल्याशिवाय येत्या तेवीस तारखेला राहणार नाही, याची मला शंभर टक्के ग्वाही आहे. राहिला प्रश्न आंदोलनाच्या दिशेचा, आमची आंदोलनाची दिशा, लाईन आणि लेंथ एकदम बरोबर आहे. आम्ही कोणत्याही परिस्थितीत, आमच्यावर काल एका पत्रकारांनी विचारलं की हे आंदोलन तुम्ही पैसे घेऊन चालवत आहात असा विरोधकांचा, सत्ताधाऱ्यांचा आरोप आहे. मी अतिशय नम्रतापूर्वक आपल्याला सांगू इच्छितो, आम्ही आमच्या आईवडिलांच्या आणि आमच्या कष्टाने मिळवलेले पैसे मागण्यासाठी इथं बसलेले, एकही आमच्यावर केलेले आरोप जर सिद्ध केले तर आम्ही आज संध्याकाळी पाच वाजायच्या अगोदर उपोषण सोडायला तयार आहोत. परंतु खालच्या भाषेत जे आमच्यावर आरोप केले जातात त्याचाही मी जाहीर निषेध करतो आणि कृपया आमच्या जखमी मीठ चोळायचा प्रयत्न आपण करू नये नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं मी आपल्याला सांगू इच्छितो, येत्या पाच तारखेला पाच नोव्हेंबरला कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्ही हा कारखाना चालू देणार नाही. गळीत हंगाम मात्र पाच तारखेला आम्ही बंद करणार आहोत आणि आम्ही संयुक्तिकरित्या भीमा साखर कामगार संघ आणि आम्ही पाच तारखेची नोटीस एवढ्या एक दोन दिवसात देणार आहेत आणि पाच नोव्हेंबरला हा कारखाना पाच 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 डिसेंबर सॉरी पाच डिसेंबरला हा कारखाना आम्ही शंभर टक्के बंद करणार आहोत, याचीही नोंद घ्यावी. या व्यतिरिक्त या येत्या तेवीस तारखेला शंभर टक्के राहुल कुल्लू यांचा पराभव अटळ आहे. त्याचं कारण एक सांगतो की कोणत्याही परिस्थितीमध्ये ज्यावेळेस मतदान साठ टक्क्यापेक्षा जास्त होतं त्यावेळेस सत्ताधारीचा पराभव हा अटळ असतो आणि या ठिकाणी शंभर टक्के त्र्याहत्तर टक्के मतदान या तालुक्याचं झाल्यामुळं ह्यांचा पराभव पंचवीस हजारांनी होणार आहे, एवढं मी आपल्याला या ठिकाणी जाहीर सांगतो. धन्यवाद.